नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण shelipalan anudan सहज मिळते का, त्याला अडचणी काय काय येतात हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज shelipalan हा व्यवसाय करण्याचा हजारो शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, पण त्यांच्याकडे भांडवल नसल्यामुळे शेळी shelipalan anudan कुठे मिळते का, सहज मिळते का, कसं मिळते याकडे शेतकरी हे जास्तीत जास्त वळत असतात आणि त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होत असतो. shelipalan anudan सहज मिळते का? आणि सहज मिळते, पण त्यासाठी कागदपत्रांची धावपळ करणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून शेळीपालनासाठी विविध योजना आहेत, जसे की आत्मा योजना आहे, राष्ट्रीय पशुधन अभियान नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन ही योजना आहे, महात्मा ज्योतिराव फुले shelipalan योजना ही योजना महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे. पशुसंवर्धन विभागाचे जिल्हास्तरीय अनुदान योजना आहे, यात पन्नास टक्के ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत अनुदान मिळत असते. यामध्ये काही योजनात महिलांना अनुसूचित जाती जमातींसाठी नव्वद टक्केपर्यंत अनुदान मिळत असते. आता मित्रांनो, अडचणी कुठे येतात हे पाहूया. तर बऱ्याच शेतकरी शेतकऱ्यांची कागदपत्रे पूर्ण नसतात. सातबारा उतारा, आधार, बँक पासबुक, जातीचा दाखला, प्रकल्प अहवाल पूर्ण करत नाहीत. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येते आणि त्यांना अनुदान मिळत नाही. मित्रांनो, जर एखादा छोटासा कागद जरी तुमच्याकडून द्यायचा राहिला तर तुम्हाला अर्ज मंजूर होत नाही, तुमचा अर्ज पेंडिंगला राहतो. तर काही वेळा अर्ज मंजुरीसाठी उशीर होतो. मित्रांनो, आपण जो अर्ज दिलेला असतो तो गाव पातळीवरून तालुक्याला आणि तालुक्या तालुक्यातून जिल्ह्याला ही फाईल जात असते. जरी तुम्हाला अर्जाची मंजुरी मिळाली तरी अनुदान रक्कम येण्यास काही महिने लागतात. आणि तुम्ही प्रकल्प सुरू करण्याच्या सुरुवातीला सरकारकडून एक तपासणी होते. शेळ्या खरंच घेतल्या आहेत का, गोठा आहे का, वैद्यकीय नोंदणी आहेत का, हे सर्व माहिती बघितली जाते. मित्रांनो, काही योजना या अशा आहेत की बँकेमार्फत लोन घेतल्यावरच तुम्हाला अनुदान दिलं जातं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्यातही खूप वेळ लागतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या सर्व अडचणी अडचणी टाळायच्या कशा? तर मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी प्रकल्प अहवाल नीट तयार करा. स्थानिक पशुवैद्यकीय अधिकारी यांची मदत घ्या. ऑनलाईन अर्ज करताना फोटो व कागद एकदम स्पष्ट असं अपलोड करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, shelipalan प्रशिक्षण असणे तुमच्याकडे खूप महत्त्वाचे आहे, म्हणजे shelipalan प्रशिक्षण सर्टिफिकेट.
यामुळे काय होतंय तर तुमचा अर्ज अधिक विश्वास विश्वासार्ह वाटतो. आपल्याकडे ज्या ग्रामीण बँका आहेत, सहकारी सोसायटी बँका आहेत, त्यांच्याशी संपर्क ठेवा, त्यांच्या संपर्कामध्ये राहा, कारण त्यां त्यांच्याकडून तुम्हाला अनुदान योजनेची माहिती मिळत असते. आपल्या गावामध्ये जो ग्रामसेवक असतो त्यांच्या त्यांनासुद्धा माहिती असते, त्यांच्या पण संपर्कामध्ये राहा. मित्रांनो, थोडक्यात जर सांगायचं झालं, अनुदान मिळतंय पण कष्ट केल्याशिवाय तुम्हाला अनुदान मिळत नाही. जे शेतकरी योग्य मार्गाने अर्ज करतात, प्रकल्प चालवतात आणि सतत माहिती घेत राहतात त्यांनाच हा याचा फायदा मिळतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काही अडचण असेल तर माझ्या कॉन्टॅक्टवर संपर्क करा किंवा कमेंटमध्ये मला प्रश्न विचारा. मित्रांनो, आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.